नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. गोठ्यातील तापमानावर नियंत्रण कसे ठेवावे आणि जनावरांना उष्णतेपासून वाचवण्यासाठी कोणत्या उपाययोजना कराव्यात. उन्हाळ्यात वाढते तापमान फक्त आपल्या अंगाला झोंबत नाही, तर आपल्या जनावरांच्या आरोग्यावर त्याचा मोठा परिणाम होतो. सध्या राज्यात उन्हाचा पारा बेचाळीस अंश सेल्सिअस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. या काळात हवामान कोरडे राहील. उष्णतेची तीव्रता अधिक जाणवेल. वाढत्या तापमानामुळे जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. हे लक्षात घेऊन जनावरांचे आरोग्य, आहाराकडे लक्ष द्यावे. वा लहान वासरांची काळजी घ्यावी. उष्णतेच्या तणावामुळे दूध उत्पादन व जनावरांचे आरोग्य प्रभाव प्रभावित होऊ शकते. सध्याच्या काळातील तापमान आर्द्रता निर्देशांक कालावधी आठ एप्रिल ते पंधरा एप्रिल. तापमान अडोतीस अंश सेल्सिअस ते चौवेचाळीस अंश सेल्सिअस. आर्द्रता पंधरा टक्के ते पंचवीस टक्के. पावसाची शक्यता तर नाहीच. तापमान आर्द्रता निर्देशांक ब्याऐंशी पॉईंट पाच म्हणजे तीव्र उष्णतेचा ताण. देवी गोवंशाचे व्यवस्थापन कसे करावे? सौम्य ते मध्यम उष्णतेचा ताण राहील. दिवसभर गोठ्यात थ पिण्यासाठी थंड पाणी व सावलीची व्यवस्था करावी. गोठा गोठा हा हवेशीर व स्वच्छ ठेवावा. संकरित गाय आणि म्हशीचे व्यवस्थापन कसं करायचं? तर तीव्र उष्णतेचा ताण जाणवत असेल तर दिवसातून दोन तीन वेळा जनावरांच्या अंगावर पाण्याचा शिडकावा करत राहावा. आहारात मीठ, गूळ, इलेक्ट्रोलाइट्स, बायपास फॅट व मिनरल यांचे मिक्स मिक्सर द्यावे. दुपारी जनावरांना शक्यतो आराम द्यावा. जनावरांना पाण्यात डुबण्याची सुविधा असेल तर पाण्यात डुबू द्यावे. दुपारच्या वेळी जनावरांच्या अंगावर ओले गोणपाट टाकावे आणि त्यामुळे त्यांना जरासा थंडावा मिळेल आणि उन्हापासून संरक्षण पण भेटेल. आणि चारा देण्याची योग्य वेळ कोणती असावी? तर सकाळी सहा ते आठ आणि संध्याकाळी पाच ते आठ. दुपारी जनावरांना निवांत रवंथ करू द्यावं. गोठ्यातील व्यवस्थापन कसे करसाल? तर जनावरांना पिण्यासाठी स्वच्छ व थंड पाणी पुरेसे द्यावे. गोठ्यामध्ये फॅन, फॉगर किंवा स्प्रिंकलरचा वापर करावा. यामुळे उष्णतेचा प्रभाव कमी होतो. गोठा नेहमी स्वच्छ करावा, हवेशीर ठेवावा. गोठ्याच्या छतावर गवत, गोणी किंवा पांढरा रंग लावावा. तसेच आतल्या बाजूने काळा रंग लावावा. मिठाचे खडे किंवा खनिज क्षार मिश्रण रोज द्यावे. रेतन सकाळी किंवा संध्याकाळी करावे. जनावरांना सकाळी किंवा संध्याकाळी चरण्यास सोडावे.
आणि पशु व्यवस्थापनासाठी एक ॲप आहे, फुले अमृतकाळ. ॲप डाउनलोड करून आपल्या भागातील तापमान, आर्द्रता निर्देशांक तपासून जनावरांचे व्यवस्थापन करता येते. उष्माघातकाची कारणे कोणते कोणते असतील? तर उन्हाळ्यातील जास्त तापमान, वातावरणात भरपूर आर्द्रता, गोठा कोंदट असणं, उन्हाळ्याच्या वेळेस जनावरांना चरण्यासाठी सोडणं, पिण्याची पाण्याची कमतरता असणं, जनावरांसाठी दिवसा सावलीची सोय नसणं आणि त्यामुळे ऊन जनावरांना ऊन लागते आणि उष्माघाताचा त्रास सहन करावा लागतो जनावरांना. लक्षणे कोणती असतील? समजा उष्माघात जनावरांना झाला तर?